नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तरुणाला शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी, बलात्काराच्या खोट्या तक्रारीचीही धमकी. यड्राव येथील रेणुका नगर येथे एका तरुणाला वादातून शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी तसेच बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात प्रशांत सवईराम, वय वर्ष 28, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार गोविंद संजय चिकोडे, वय वर्ष 28, राहणार रेणुकानगर, यड्राव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 23 जुलै रोजी संध्याकाळी सुमारे 5:30 वाजता तसेच मध्यरात्री 12 वाजता आरोपीने त्याच्या घरी येऊन वाद घातला, वाईट वंगाळ शिवीगाळ केली. शिवाय घराच्या गेटवर दगड मारत जीवे मारण्याची धमकीही दिली. याच दरम्यान आरोपीने स्वतःच्या नंबरवरून तक्रारदाराच्या नंबरवर फोन करून अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि तू मला रोज पैसे दे, नाहीतर मी तुला ठार मारेन, पोलिसात तक्रार केलीस तर माझ्या बहिणींना सांगून तुझ्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेन, अशा शब्दात धमकी दिली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात भादवी नवे कायदा BNS अंतर्गत कलम 352, 351 उपकलम 2, 3, 4, 324 उपकलम 4 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.